गेल्या काही दिवसांपासून सीना नदीला आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी साचून राहिले होते. यामुळे परिसरात अस्वच्छता निर्माण होऊन डेंग्यू, मलेरिया, पोटाचे विकार, त्वचारोग यासारख्या आजारांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांच्या पुढाकाराने वांगी गावात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आरोग्य सेवक बाबा मिस्त्री यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रहार संघटनेचे नेते जमीर शेख तसेच अजित बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टर हाफिज जुनेदी आणि डॉक्टर जुवेरिया जुनेदी यांच्या नेतृत्वाखालील वैद्यकीय पथकाने गावातील नागरिकांची तपासणी केली. या शिबिरात सर्वसामान्य आजारांची तपासणी, रक्तदाब, मधुमेह चाचण्या तसेच मुलांचे आरोग्य तपासण्यात आले. आज पहिल्या दिवशी 150हून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली असून आवश्यक औषधोपचार त्वरित उपलब्ध करून देण्यात आले. या उपक्रमामुळे पूरग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. महापुरानंतर गावात पसरलेल्या अस्वच्छतेमुळे लोकांमध्ये आरोग्यविषयीची चिंता वाढली आहे. मात्र या शिबिरामुळे रोगप्रतिकारक उपाय आणि उपचार यांची सोय थेट गावातच उपलब्ध झाली आहे. हे शिबिर शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी देखील सुरू राहणार असून अधिकाधिक नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन नजीब शेख यांनी केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नजीब भाई यांनी वांगी या गावामध्ये पूरग्रस्त लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता आज इथे एक आरोग्य शिबिर भरवलं. त्या आरोग्य शिबिराचे उद्घाटक बाबा मिस्त्री साहेब, आमचे सहकारी जुबेर बागवान साहेब, अजित भाऊ, आमचे सन्मान्य भाई, सर्वजण या भागामध्ये त्या पूरग्रस्त भागातील लोकांना आरोग्यसेवा मिळावी. पूर ओसरला आहे, परंतु पूर ओसरल्यानंतर खरी काळजी ते आरोग्याचीच घ्यायची असते. त्यामध्ये अनेक संसर्गजन्य आजार निर्माण होतात. त्याची काळजी घेण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नजीबने अत्यंत चांगला उपक्रम राबवला. या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये वांगी पूरग्रस्त म्हणजे 100% हा गाव पाण्यात होता. यासाठी ह्याचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीने मुजीब शेख यांनी हा आयोजित केलेत की ह्या गावातल्या सर्व नागरिकांना आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी. आता पूर येऊन गेल्यानंतर लोकांचं आरोग्य बिघडत आहे, सर्दी, खोकला, ताप अनेक रोगांना समोर जावं लागतं. यासाठी तिने याचा विचार करून या भागामध्ये तिने आरोग्य शिबिर आयोजित केल्यात. पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर त्यांना आणल्यात, अजून मेडिसिनसुद्धा त्यांनी सोबत आणल्यात की त्या नागरिकांना तपासून औषध देण्यासाठी. या कार्यक्रमाला आमचे सोलापूर शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष पवारसाहेब, संतोष पवारसाहेब, जुबेर बागवान साहेब, आमचे धडाडीचे आमचे जमीरभाई शेख, व इतर सर्व अजित गायकवाड साहेब, बनसोडे साहेब, इतर सर्व इथं मंदिर जमल्यात की या गावकऱ्यांनी अतिशय आनंदाची गोष्ट हे आहे की आपण ज्यावेळी त्यांची संकट आलता त्यावेळी आपण आपल्याला रस्तासुद्धा बंद झालता यायला.
बनसोडे.
यासाठी हे लोक कसं दिवस काढले ते देवालाच माहीत, परंतु आज पूर उतरलेला आहे. परंतु पूर उतरल्यानंतर अनेक लेकरांना, बाळांना व महिलांना हे ह्याचा जे पूर झाल्यानंतर अनेक गावामध्ये असे त्रास चालू होते किंवा अनेक रोग समोर येतात. त्यासाठी ते रोगांना निदान करण्यासाठी की या लोकांना कसं तर आपण मदत करून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून यांना कसं तर करून यांचं आरोग्य चांगलं राहून ह्या उद्देशाने या ठिकाणी आरोग्य शिबिर भरत. या तपासणीमध्ये जर मोठा जर आजार निघाला त्यासुद्धा मी सोलापूर जाऊन त्याचा उपचार करायची सुद्धा त्यांनी आज हे प्लॅन केले आहेत. मी गावकऱ्यांना विनंती करतो की आपण ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. अजून अजितदादा पवारांचा एकच उद्देश आहे किंवा लोकांनी जाऊन लोकांचे कामं करा, तेच उद्देश समोर ठेवून त्यांनी आज ह्या ठिकाणी आल्यात. त्यासाठी मी मुजीबचा मनापासून अभिनंदन करतो. अजून आमचे पवार साहेब आले ते त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो.